तर गेलं साहेब. आता शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न तर मिटला होता पहिल्यांदा तुम्ही जो अंदाज दिला होता. जायकवाडी पण भरून गेलेले साहेब. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते दरवाजे सोडण्यात आले साहेब त्याचे मागे.
हो, आज उघडले ना पुन्हा परत, आज सगळे 17 दरवाजे उघडले आज.
बापरे, आज म्हणजे पहिल्यांदा 6 उघडले होते, आज परत 17 समज. हो तर साहेब आता समज आता हा शेवटचा पाऊस होऊ शकतो का? म्हणजे 21 ते 10.
नाही नाही, परत पुन्हा येणार ऑक्टोबरमध्ये आणखीन 2 पाऊस आहेत.
हो का? म्हणजे दिवाळीपर्यंत की दसऱ्या दिवाळीपर्यंत पाऊस पडेल समज थोडाफार.
हो, दसऱ्यात एक पाऊस येईल आणि 23-24 ऑक्टोबरला एक येईल पाऊस.
हो, म्हणजे त्याची लास्ट राहील समज 23-24 ऑक्टोबरला.
23-24 मग शेवटचा पाऊस आणि त्याच्यानंतर मग थंडी.
हो हो, बरोबर बरोबर साहेब. आता साहेब
आणि आणखी एक तुम्हाला सांगतो ना, मी पहिल्यापासून म्हणलं होतं ना, एक अंदाज सांगितलं होता ना, 17 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर दरवर्षी राज्यात पाऊस पडते मग आपल्या महाराष्ट्रात.
सांगा साहेब. हो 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 हो, तुम्ही एवढं पण सांगितलं साहेब, ती कॅलेंडरवर ती तारीख नोट करून घ्यायची म्हणून. बरोबर साहेब, लक्षात आलं.
हा, 17, 18, 19, 20, 21. 18ला बघा ना तुम्ही, 18, 19ला तुमच्या इकडे जळगावकडे तिकडे पाऊस दिसतात. 19, 20ला तुमच्या इकडं जालना तिकडला सिंदखेड राजाकडे गेली.
जालना. हां. हो
20ला आणखीन थोडा तिकडल्याच भागात पडेल आणि 21ला मात्र बऱ्याच ठिकाणी येईल.
हो हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही ती फवारणी ना औषधीची, तर ती पण शेतातलं आता एक लास्टची फवारणी घेणार होती कपाशी पिकावर, तर ती घेऊन घेतली साहेब. म्हणलं आता साहेबांनी सांगितलं की 20 पासून परत पाऊस सुरू लागला म्हणून.
हो.
हो.